रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरणं.
नमस्कार, मी सध्या आहे प्रवरा नदीच्या तीरावरती. आपल्याला सर्वांना नेवासा हे गाव माहीत असेल. संत ज्ञानेश्वरांनी जिथे ज्ञानेश्वरी लिहिली तो पैस खांब तिथे आजही आहे. त्याच ठिकाणी मी आहे. परंतु मी आज तुम्हाला इथे अजून एक नेवासाचं दुसरं ठिकाण दाखवतो आहे की जे या प्रवरा नदीच्या तीरावर आहे आणि ते म्हणजे रामकृष्ण विवेकानंद आश्रम. आपण संत ज्ञानेश्वरांच्या पैस खांबाच्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर थोडे अंतर पुढे आल्यावर प्रवरा नदीच्या तीरावरती हा आहे रामकृष्ण विवेकानंद आश्रम. आपण बघू शकता हा आश्रम आहे आणि बाह्य दृश्य आपल्याला दिसते आहे. इथून फाटकातनं प्रवेश केला आणि इकडे बाजूला हे साधू निवास आहे आणि आजूबाजूला ही बाग आहे. तर असा रमणीय प्रदेश हा इथे आहे आणि बहुतांश लोकांना हे माहीत नाही आहे की इथे रामकृष्ण विवेकानंद आश्रमसुद्धा आहे. बघा, छान बाग आहे आणि हा साधू निवास, रामकृष्ण परमहंसाचा फोटो आणि हे आश्रमातलं अंतर्गत दृश्य. संत ज्ञानेश्वर, रामकृष्ण परमहंस, मा शारदा, swami vivekananda, संत तुकाराम यांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. तर असा हा छान रमणीय प्रदेश आहे. जर तुम्ही पुण्याला जात असाल आणि नगरच्या अलीकडे देवगड आणि देवगडच्या पुढे उजव्या हाताला नेवासा फाटा आहे. या नेवासा फाट्यावर हा रामकृष्ण विवेकानंद आश्रमसुद्धा आहे. संत ज्ञानेश्वरांनी येथे ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे म्हणून हे ठिकाण प्रसिद्ध आहे. परंतु या ठिकाणी 2017पासून हा आश्रम कार्यान्वित आहे. येथे आम्हाला रामकृष्ण मिशनचे संन्यासी भेटले, त्यांनी आम्हाला प्रसाद दिला, आमची विचारपूस केली आणि मग तिथून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.